नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
संघर्ष हमारा नारा है. महाराष्ट्र सरकार हाय हाय. महाराष्ट्र सरकार.
समाजवादी पार्टीची जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. विशाळगडाच्या पायथ्याशी मुस्लिम समाजाच्या घरांवर झालेल्या हल्ल्याचा निषेध. झालेला हल्ला अतिरेकी प्रवृत्तीचा, पूर्वनियोजित व त्याला राज्य सरकार जबाबदार असल्याचा आरोप. विशाळगडावर अतिक्रमणाच्या नावाखाली मुस्लिम समाजाच्या घरावर करण्यात आलेल्या हल्ल्याचा समाजवादी पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शनिवारी दिनांक 20 जुलै रोजी निदर्शने करून निषेध नोंदवण्यात आला. यावेळी राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. झालेला हल्ला अतिरेकी प्रवृत्तीचा असून दंगलीचा हैदोस पूर्वनियोजित व त्याला राज्य सरकार जबाबदार असल्याचा आरोप समाजवादी पार्टीच्या वतीने करण्यात आला. या आंदोलनात समाजवादी पार्टीचे शहर जिल्हा अध्यक्ष आबिद हुसेन, आसिफ रजा, अजहर काझी, हारुण खान, अल्ताफ लकडवाला, एजाज सहारा, मोसिन शेख, मुनाफ शेख, अपाक शेख, इकराम तांबटकर, सैफ शेख, एजाज शेख, रफिक शेख, गणी शेख, मुनाफ शेख, मुनाफ बागवान, हाजी अजमत, सद्दाम शेख, समीर तांबटकर, तन्वीर खान आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारी घटना 14 जुलै रोजी कोल्हापूरच्या विशाळगडावर घडली आहे. अतिक्रमणाच्या नावाखाली निवडक मुस्लिमांना टार्गेट करून राज्य सरकारच्या राजाश्रयाखाली व पोलिसांच्या नजरेसमोर मुस्लिमांवर अमानुष अत्याचार करण्यात आला. मस्जिद व प्राचीन दर्गाची प्रचंड नासधूस तथाकथित शिवप्रेमींनी केली. या सर्व घटनेस राज्य सरकार जबाबदार असल्याचा आरोप करून या घटनेचा समाजवादीच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. काही संबंध नसताना मुस्लिमांची घरावर दगडफेक करून त्यांची दुकाने व गाड्या जाळण्यात आली. मस्जिद तसेच 14व्या शतकातील प्राचीन दर्गावर प्रचंड दगडफेक करून त्याचे मिनार, गुंबद हातोड्याने तोडण्यात आले. महिला व लहान मुलींना देखील निर्लज्जपणे मारहाण करण्यात आली. या घटनेला जबाबदार असणाऱ्या राज्य सरकारने समस्त मुस्लिम समाजाची त्वरित भरपाई देऊन माफी मागण्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. वास्तविक विशाळगडावर कित्येक वर्षापासून अतिक्रमण झालेले असून ती पाडण्याची जबाबदारी गुंडशाहीची नसून राज्य सरकारची आहे. त्यात सुमारे 158 अतिक्रमण असून त्यात फक्त मुस्लिमांची नव्हे तर इतर धर्मियांची पण आहे. लोकसभा निवडणुकीतील पराभवाचे खापर व बदला घेण्यासाठीच मुस्लिम समाजाला टार्गेट करून हल्ला करून दंगल घडविण्यात आली आहे. हा प्रकार पोलिसांच्या नजरेसमोर घडला असून सदर दंगल व हल्ला पूर्वनियोजित होता. आगामी विधानसभा निवडणुकीत जातीपातीच्या राजकारण करून हिंदू मुस्लिमांमध्ये जातीय तेढ निर्माण करून निवडणूक जिंकण्याच्या जातीवादी शक्तीचा डाव पुन्हा एकदा हाणून पाडण्यात येणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. राज्य सरकारने या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी. मुस्लिमांच्या मालमत्तेचे प्रचंड प्रमाणात नुकसान करण्यात आले असून तातडीने त्याचे पंचनामे करून पीडित मुस्लिमांना भरपाई द्यावी.
दंगलखोरांवर 307, 452, 295 अ, 153 अ, 384, 4/25 आर्म ॲक्ट कलमा अन्वये गुन्हे दाखल करून तात्काळ अटक करण्याची मागणी समाजवादी पार्टीच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांना देण्यात आले.